नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा धमाकेदार प्रोमो आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. आता यामध्ये खूप मोठा ट्विस्ट देखील पाहायला मिळतोय. आता कोर्टामध्ये केस असते आणि त्यावेळेस मधुभाऊ देखील तिथे असतात. आता अर्जुन कोर्टासमोर सगळ्यांना एका सत्याचा उलगडा करतो आणि तो सांगतो की हरीशचा खून झाला आहे. आश्रमात जी बॉडी सापडली त्याच्यावरती त्याच्यावरून हे सिद्ध झालं की ती बॉडी हरीशची आहे. पण तरी देखील हा इसम हरीश बनून त्याच्या मित्राला आणखीनही मेसेज करत होता, त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट ठेवत होता. म्हणजे त्या मित्राला या गोष्टीची डाऊट नको यायला की हरीश जिवंत नाहीये. हरीशला मरून किती दिवस झाले आहेत, तरी देखील हा माणूस खोटा मेसेज करत होता. आता हा माणूस खूप घाबरतो. तो व्यक्ती आहे तरी कोण हा अर्जुन सगळ्यांसमोर सांगत असतो. हा व्यक्ती आमच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये राहणारा, ती बिल्डिंग महिपतच्या कन्स्ट्रक्शन साईड आहे आणि हा माणूस महिपतचाच आहे. महिपतच्या सांगण्यावरून हा माणूस हरीश जो आहे तो बनून या हरीशच्या मित्राला मेसेज पाठवत होता. आता सगळ्यांनाच खूप मोठा प्रश्न पडतो आणि हा हरीश म्हणून त्या व्यक्तीला मेसेज का पाठवत होता. आता सायलीला देखील शॉक बसलेला असतो. आता अर्जुन सगळ्यांना सगळं काही म्हणजे हे सांगत असतो, पुरावे देखील सांगत असतो. आता अर्जुनला समजलं की हरीश म्हणून कोण मेसेज पाठवत होता. इतक्या खोलात अर्जुन पोहोचलाच कसा? त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की ते म्हणजे कोर्टात आता महिपत साक्षी यांची तर हवाच टाईट झालेली असते आणि दामिनी वकील देखील शांत बसलेली असते. कारण दामिनीला असं वाटत होतं की आता हरीशची जी डेड बॉडी बाहेर काढल्यानंतर प्रकरण वेगळ्या बाजूला जाईल, पण प्रकरण परत यांच्यावरच उलटताना आपल्याला पाहायला मिळतो. आता महिपत आणि साक्षीच्या अंगावरती हे सगळं महि प्रकरण नेऊन आदळतं. आता महिपत तोंड बारीक करून बसलेला असतो, त्याच्याकडे बोलायला शब्दच नसतात आणि त्याला सायलीला देखील शॉक लागलेला असतो की अर्जुनने इतके सगळे पुरावे कुठून आणले गोळा करून. आता सायली देखील खूप खुश असते याच्यावर. आणि आता अर्जुन म्हणतो की या या खुनाच्या केसमध्ये देखील महिपतचा हात आहे आणि विलासचा खून असो किंवा हरीशचा खून, दोन्ही खून महिपत आणि साक्षी या दोघांनीच केलेले आहेत. तर मी कोर्टाला विनंती करतो की कोर्ट या बाबतीत महिपत आणि साक्षी चिखलेची कसून चौकशी केली. आता कोर्ट देखील याला जे आहे ते परमिशन देतो. आता साक्षी आणि महिपत शिखरे दोघेही पूर्णपणे या केसमध्ये अडकलेले गेलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आता मालिकेत खूप मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आता मालिकेत महिपत आणि साक्षी पुन्हा पुन्हा गुंतत गेलेले आहेत. त्यामुळे तुम्ही ही मालिका पाहता का आणि मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.